सूरज मामा तप गए.
मम्मी, इकडचे इकडचं काढणार, इकडून काय नाही.
हा हा
हाय. अरे तसं नाही, इकडे तोंड करायचं आणि त्या हातात मोबाईल घे, तिकडे तोंड.
हा असं उलट.
तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कुठं पण गेली की मी व्हिडिओ काढत असते, त्यामुळे शिंदे साहेब एवढे रागावले, बापरे, नुसते चिडचिड करत होते. तर चला आपण जाऊया आता प्राणी संग्रहालयाच्या आतमध्ये एंट्री करू. त्याच्यानंतर तुम्हाला काय काय कोणते कोणते प्राणी आम्ही बघितले ते दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आजची गर्दी बघू शकता. आणि आम्ही गेलो होतो संडेच्या दिवशी, कारण मयंकला फक्त संडेला सुट्टी असते. तर हे बघा, हे आहे कात्रजचं प्राणी संग्रहालय. शिंदे साहेब गेले पुढं पुढं तिकीट काढायला, तिकीट काढून आले तोपर्यंत इकडे मयंकला मँगो घेऊन दिलं. मयंक खूप बोलत होता मँगो खायचं खायचं, आणि खाऊन बघितल्यावर बाप रे एवढं तिखट, आणि ते नशिबात नव्हतं म्हणून हातातून पळून पण गेलं. असो, तर आमची इकडे एंट्री झालेली आहे प्राणी संग्रहालयमध्ये. आणि एंट्री झाल्या झाल्या आम्हाला बापरे कोण दिसलं. तुम्ही बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आम्ही तसं तर सगळेच प्राणी बघायला आलो, पण आम्हाला काय माहिती होतं की गेल्या गेल्या पहिले माकडच दिसणार आहे. तर इकडं शिंदेसाहेब मयंकला घेऊ घेऊ पुढे जात होते, कारण मयंकला प्राणी पाहायची लय उत्सुकता लागलेली होती. एक डायलॉग आठवला बरं का मित्रांनो, ते तुमच्यासोबत शेअर करते मी. ना कोणाच्या आदात ना कोणाच्या मधात, दुनिया गेली डॅश डॅश, समजून घ्या. तर इकडं बघा माकडींची एंट्री झालेली होती आणि हे माकडच बघायला आलो होतो आम्ही. <laughs> तर कशी वाटली तुम्हाला माकडीन, पटापटा कमेंट करा. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये माकडीन बोलली तर कोणाला तरी राग आला, बापरे कमेंट केली होती. तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, माकडला माकडच म्हणणार ना. हा मान्य आहे, माहिती आहे देवाचं रूप आहे माकड, मग आम्ही कुठं शिव्या दिल्या का, आम्ही कुठं वाईट बोललो. या शिंदे साहेबांचे एक्सप्रेशन बघा चेहऱ्यावरचे, एवढा वैताग येतो त्यांना. मी कुठं गेली आणि व्हिडिओ शूट करायला लागली की किरकिर चालू होऊन जाते.
साप आणि ते आहे तिकडं. पहिले माकडीनच दिसली आपल्याला. आम्ही मेन म्हणजे माकडीनच बघायला आलतो इकडं.
त्यानंतर आम्ही माकडीन बघितली आणि पुढे निघालो तर इकडे बघतो तर काय बापरे, बेलाची नागिन निघाली, फुस फुस नागोबा डोलाया लागला, फुस फुस. समजलं ना. ते हे बघा इकडं नागोबा नागिन काय काय आहे बापरे. स्नॅक, किती स्नॅक्स, स्नॅक्स म्हणतात ना इंग्लिशमध्ये, स्नॅक्स म्हणतात का स्नॅक म्हणतात बघून घ्या आता तुम्ही, जास्त काही इंग्लिश येत नाही, उगाच बोलली बाबा मी. असो, तर इकडं नाग नागिन खेळत होते मस्तपैकी, बापरे काय खतरनाक दिसत होते. बरं ते जाऊ द्या, हे नाग नागिनसुद्धा एवढे विषारी नसणार एवढे विषारी लोक काही यूट्यूबवर आहेत बाबा. जाऊ द्या, कोणाचे नावं नाही घ्यायचे.
मेरा मैं नागन तू सफेरा इकडं पण आहे का?
एक दोन चार चल.
तर आमचा संडे फंडे असतो, संडेचा दिवस आणि फुल एन्जॉय. इकडं बघू शकता कासव. अजून प्राणी संग्रहालयामध्ये भरपूर मोठे मोठे प्राणी आहेत बघण्यासारखे. आधी सर्वात अगोदर छोटे प्राणी बघून घ्यावं म्हणलं, नंतर मोठे बघायला जावं. तर इकडे बघा सापाचा बापरे झुंडच आहे नुसता, जिकडेच तिकडे सापच साप आम्हाला दिसायला लागले. हे फक्त स्वप्नात येऊ नये म्हणजे झालं. मयंक म्हणत होता, मम्मी हे मी बघतोय पण मला स्वप्नात येईल. म्हणले येऊ दे बाबा, मग डान्स कर. बेलाची नागिन निघाली, प्स प्स नागोबा डोला या लागला. तर इकडं मयंक लय इंटरेस्ट देऊन बघत होता. बापरे भीती पण वाटत नाही, मला आश्चर्य वाटतो मयंक कशालाच घाबरत नाही. आणि इकडे बघू शकता किती मोठा ॲनाकोंडा होता बाबा. नेमका ॲनाकोंडाच होता का अजगर होता माहीत नाही, तुम्ही बघून घ्या, पटापटा कमेंट करा. त्यानंतर आम्ही नवीनच प्रकारचं कासव बघितलं. हे बघा त्याच्या काहीतरी वर असे टिपके टिपके आहेत, पहिल्यांदा बघितला तसला कासव. त्यानंतर हे कोणता प्रकार आहे हे पण मला पटापटा कमेंट करा, मलाच माहीत नाही बाबा. मगरसारखे दिसत होते पण मगर नव्हते, कारण त्यांना चोच होती. तुम्ही सांगा मला कमेंट करून काय असेल ते. आणि मग फायनली इकडे होता मगर. हे बघा, तर ते एकदम क्लिअर कॅप्चर नाही झालं मोबाईलमध्ये, पण तुम्ही बघू शकता हे मगरच आहे. तर मगर बघितली आम्ही, माकडीन बघितली, साप बघितले. त्यानंतर हा मोठा माकड, बापरे याच्यासोबत सेल्फी घ्यायचं होतं मयंकला. त्यानंतर आम्ही अजून एक मोठा अजगर बघितला बाबा, किती मोठा होता बघू शकता तुम्ही. आई शपथ, याने जर कोणाला खाल्लं तर किती मोठा होता बापा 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 बापा. बाई हा काय प्रकार, चला निघा निघा.
मयंक मज्जा आली का?
हा मग अजून किती मजा येऊ राहिली?
किती? हा चालायचं मग आता.
नाही मला मोठे प्राणी पाहिजे अजून.
मग इकडं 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 इकडं.
यार अजून बोर होऊ राहिलं मला.
आता आम्ही फिरू फिरू मकर थकलो, मयंक शेट बी थकले. मग आम्ही बसलो खुर्चीवर.
मी थकलोच नाही.
थकला नाही? मीच थकली मग भाऊ. शिंदे साहेब पाणी पितात, मला बी द्या थोडस.
चाल ना मग. मला बी द्या ना.
हम्म
अरे मला कोण देत?
वरून प्या, तोंडातलं टाकू नको त्यात.
मला नाही पेता येत.
हा व्हेरी गुड, तसंच तसंच. हम्म व्हेरी गुड. चला अजून बाकीचं राहिलेलं फिरून घेतो.
अर्ध्या प्राणी संग्रहालयामध्ये जातपर्यंत आम्ही खूप थकलो होतो, बरेच पाय दुखले. मग एका ठिकाणी बसलो आणि त्यानंतर भालू बघितला आम्ही. खाल्लं पिल्लं पुढे चाललो आणि भालू बघितला. आणि त्यानंतर आम्ही बघितले हे हरणाचा प्रकार आहे, हरिण पण होते याच्यामध्ये. मी दाखवते तुम्हाला काय. तर इथं पाटी लावलेली आहे, बघून घ्या. आणि या पाटीवर काय लिहिलं आहे ते बघा. ते हरिणच होती वाटतं. तर चला इथून पुढे आपण निघालोय जंगलचा राजा बघण्यासाठी. तर इकडं एवढी पब्लिक, एवढी भीड होती, बाप रे, व्हिडिओसुद्धा काढायला जागा नव्हती. मग मी काय कॅमेरा घेऊ घेऊ धावली वाघामागं. म्हणलं चला, हे बघा याला म्हणतात रुबाब, कळलं का? कुत्ता तो कुत्ता होता है और शेर तो शेर होता है. चला जाऊ द्या, असो, ना कोणाच्या आदात ना कोणाच्या मधात. तुम्हाला वाटणार ही अशी काय बोलते, मला लय बोर व्हायला लागलं राव, व्हिडिओ एडिट करणं, पोस्ट करणं लय कंटाळा यायला लागला. तरी पण जाऊ द्या, एक मनोरंजन म्हणून व्हिडिओ काढते आणि पोस्ट करते तुमच्यासोबत. हे प्राणी शेअर करायचे होते तुम्हाला, बाकी काही नाही. तर इकडे बघू शकता परत एकदा या वाघाची एंट्री झालेली आहे आणि कसा रुबाबात तो चालतोय, तसं आपण पण चालायचं नाही का. तर विषय असा आहे, मी कोणाचे नावं घेत नाही, बळजबरी जे काही माझ्यावर चाललेलं आहे हे सगळं फक्त डॉलर कमवण्याचा धंदा चाललेला आहे. आणि I don't care कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, जेवढी ज्याची मानसिकता आहे तो तेवढाच बोलणार आहे. त्यामुळे मी इग्नोर करते आणि पुढं चालते. कारण आता नवीन दोन हजार पंचवीस नवीन वर्ष येतो. इकडे बघा व्हाईट कलरचा टाय सॉरी सॉरी हां, व्हाईट कलरचा हा टायगरच आहे ना. बघा बाबा, मला तर काही येत नाही, हा मयंक बरोबर बोलत होता. तर मी कोणाच्या आदात नाही, मधात नाही. दोन हजार पंचवीस येतो आहे आणि तो दोन हजार पंचवीस मला खूप चांगल्या पद्धतीने जगायचा आहे. त्यामुळे मी फक्त कायदेशीर करते सगळं काही. कारण आजपर्यंत कोणाच्या डॉ नावावर डॉलर छापणं हे मला कधी जमलंच नाही. हां, फक्त जे माझ्या कॉन्टॅक्टमधले लोकं होते, जे माझ्याशी वाईट वागले, त्यांच्या नावावर तो मला अधिकार होता. तर इथून पुढं मी कोणाच्याही नावावर डॉलर छापत नाही आहे. जे काही आहे मी माझे मनोरंजनाचे व्हिडिओ दाखवते, माझं डेली रुटीन दाखवते. बाकी ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात ते बघतात, खूप सारं प्रेम पण देतात, त्यांना पण माझ्याकडून खूप सारा thank you हां. ज्यांनी ज्यांनी माझ्या एवढ्या संकटातून साथ दिलेली आहे त्यांना खरंच मनापासून खूप thank you. आणि पब्लिक बघू शकता इथं किती गर्दी होती, बापरे. त्याच्यानंतर आम्ही वळालो पुढं जाण्यासाठी आणि आम्ही खूप सारे प्राणी बघितलेत. तर तुम्ही कोणते कोणते प्राणी बघितले मला पटापटा कमेंट करून सांगा. लास्टला होते हत्ती आणि हे तर बघायला आलो होतो आम्ही. सुरुवातीला तर माकडीन बघितली, विषयच नाही आहे, पण हत्ती पण बघायचे होते, ते सर्वात लास्टला होते, पण ते दिसत पण नव्हते. तुम्हाला दिसत असतील तर कमेंट करा. ते पा सोंड हलवत आहेत, बघा बघा बघा. तर अशा पद्धतीने आम्ही लास्टला हत्ती बघितलो आणि त्याच्यानंतर रिटर्न येताना पण भरपूर प्राणी बघितलेत. तर असं होतं हे प्राणी संग्रहालय. तसं तर खूप मोठं आहे आणि हे ॲड्रेस कात्रजमध्ये आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. फायनली एक वाघसुद्धा होता, तो आतमध्ये बंद ठेवला होता, काय कारण असेल नाही माहिती मला. तर कोणी मला कितीही नावं ठेवले, कितीही वाईट बोललं, कितीही काही करण्याचा प्रयत्न केलं तरी आपण आपल्या नादात दुनिया गेली डॅश डॅश. तर हे आहे कोल्हा, बघू शकता, याला इंग्लिशमध्ये म्हणतात फॉक्स. मयंकने सांगितलं मला, ठीक आहे, कारण इंग्लिश मीडियममध्ये जातो ना मयंक, चांगल्या शाळेत शिकतो, त्याला चांगली इंग्लिश येते, सगळं कळतं त्याला, स्पेलिंग सकट. तर इथं बघू शकता हा दुसरा कोल्हा, आम्ही कोल्हा पण बघितला. तुम्ही बघितला का? पटापटा कमेंट करा. तर
दोन मे करतोय का तो?
हम्म
कस काय भीती वाटते त्याला?
कोल्हा आहे कोल्हा.
पण हे प्राण.
खाली उतर मयंक, पडशील. किती जवळून काढला.
मम्मी हे प- पकडून कुठं?
चला, आमचा फुल एन्जॉय झालेला आहे प्राणी संग्रहालयमध्ये. आता आम्ही चाललोय घरी.
मम्मी, एखादी मला छोटी गाडी घेऊन देते का? आ नाही तर ते फुगे उडवायचं अ, कड्यावर घेऊन नाही.
बघू चल. चला, कसं वाटलं तुम्हाला प्राणी संग्रहालय आम्हाला नक्की सांगा.
अय मम्मी, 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 त्यांना कड्यावर घ्यायला लावणं, पाय दुखू राहिले.
चाललोय आता घरी. हो, याला खांद्यावर बसवा तुमच्या. मग मयंक शेठचे पाय दुखले, पाय दुखले, सॉरी, मयंकचे पाय दुखले.
किती लांब
आता मयंक काय घरी जाऊ शकत नाही. मयंक लय वैतागला. मयंकला कोणी घरी सोडून देणार आहे का? बघा कसं चालतो.
आणा, बोलवा कोणता.
आणा हेलिकॉप्टर आणा आता. हे गर्दी बघा, लयच गर्दी झाली. आता आमचे पाय दुखले, पर्याय नाही आम्हाला. हे पहा मयंकचे नाटक. आता मयंकला काय घेऊन देतो आणि म्हणलं ना तर मग लगेच मयंकचे पाय नाही दुखणार. मग मयंक एकदम शंभरच्या स्पीडने पडणार मयंक मग, है ना रे, है ना?
काय घेऊन देत नाही?
मग कसं वाटलं प्राणी संग्रहालय? मी घेऊन देईन, तू सांग मला.
अं,
मज्जा आली?
हा, सगळे प्राणी लायन पर्यंत.
काय काय बघितलं? हा, मग आता कुठं चालला?
घरी.
जायचं घरी?
हा, काहीतरी घेऊन देशील ना मग?
हा, आता आम्ही घरी चाललो. हो, चला मग मयंक. अरे अरे धावू नको इकडे. Like, comment, share, subscribe.
Like, comment, share, subscribe.
<laughs> कसं कसं मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा म्हण, चांगलं म्हण, म्हण ना, म्हण ना, म्हण, मग घेऊन देईन मी.
नाही म्हणते. काय काय मित्रांनो, लाईक करा, शेअर, कमेंट करा, शेअर करा.
मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कमेंट नाही केलं तरी चालेल.
कमेंट नाही केलं तरी चालेल.
बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Take care.
तर फ्रेंड्स, त्यानंतर आम्ही बघितलं वाघाची वाघाटी, वाघाटी असं लिहिलं होतं, हे बघा चाललेत. तर आम्ही रिटर्न चाललेलो होतो. कसं वाटलं तुम्हाला प्राणी संग्रहालय आम्हाला नक्कीच सांगा. कात्रजचं हे प्राणी संग्रहालय आहे. फायनली धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर चला मग असंच प्रेम सपोर्ट राहू द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही आलो घरी.
हॅलो, आम्ही आलो घरी. थोडा थोडा भाजीचा घेऊन आलो. इकडे वडापाव, या तुम्ही पण वडापाव खायला. फायनली आता आम्ही फुल एन्जॉय केला आज संडे आणि घरी आलो. तर चला मग, मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, take care. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.